नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री, कृष्णा आणि गोदावरी खोरे राधाकृष्ण विखे पाटील उद्या धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि उद्या दुपारी एक वाजता निम्न तेरणा धरणाच्या कालवा दुरुस्तीच्या कामाचा ते शुभारंभ करणार आहे. डॉक्टर पद्मसिंह पाटील हे राज्याचे पाटबंधारे मंत्री असताना त्यांनी निम्न तेरणा धरणाखाली जास्तीत जास्त शेती सिंचनाखाली शिं शेतीचं सिंचन व्हावं याचा सतत पाठपुरावा केला. त्यांच्यामुळंच मग मराठवाड्याच्या हक्काचं पाणी पण आरक्षित झालं आणि त्यांना मग त्यावेळचे मंत्री असलेले, काही काळ ब बरेच दोन वेळेस मुख्यमंत्री झालेले विलासराव देशमुख आदी जणांनी सहकार्य केलं आणि मराठवाड्याला स हक्काचं पाणी आरक्षित झालं आहे. निम्न तेरणा धरणाच्या चे जे कालवे होते ते त्याचं काम पूर्ण झालं नव्हतं आणि बरेचसे कालवे काम झाल्यानंतर नादुरुस्त म्हणजे ते खा हे झाले पण होते. त्यामुळं गेल्या दो दोन व दोन वर्षापूर्वीपासून तुळजापूरचे भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मुख्यमंत्री देव आणि त्या का त्यावेळी उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सतत पाठपुरावा केला. त्या पाठपुराव्याचं फलित म्हणून निम्न तेरणा धरणाच्या दुरुस्तीसाठी जवळपास एकशे तेरा कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे आणि तो निधी मंजूर झाल्यानंतर आता उद्या या कामाचा शुभारंभ जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करजखेडा येथे दुपारी एक वाजता होणार आहे. या कार्यक्रमाला जलसंपदा खात्याचे वरिष्ठ अधिकारी आणि जिल्ह्यातील महायुतीचे नेते मंडळी उपस्थित राहणार असल्याची माहिती यावेळी <clears throat> Bhajap Rana Jagjitsinh Patil यांच्याकडून दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात देण्यात आलेली आहे. या कामामुळं उमरगा, लोहारा, धाराशिव आणि तुळजापूर तालुक्यातील बरेच बरंचसं क्षेत्र सिंचनाखाली येणार असल्यामुळं शेतकऱ्यांनाही ते फायद्याचं ठरणार असल्याचं सांगण्यात येत आहे. आता काम दर्जेदार व्हावं, लवकरात लवकर ते पूर्णत्वाला जावं आणि शेत शेतकरी बांधवांना त्याचा फायदा त्यांच्या शेत शेती ओलिताखाली लवकरात लवकर यावी एवढीच सर्व शेतकरी बांधवांची माफक अशी इच्छा असणार आहे आणि ती इच्छा लवकरात लवकर महायुती सरकार फलद्रूप करेल असंच एकंदरीत चित्र सध्या तर दिसतंय. मग पुढं काम कसं होतंय, कोण करतंय, दर ते काम दर्जेदार होतं की नाही आणि खऱ्या अर्थानं या तीन चार तालुक्यातील शेतजमीन सिंचनाखाली येते की नाही हे आपल्याला काही काळानंतर कळणार आहे. बघूया आता हे काय कसं होतंय ते. राधाकृष्ण विखे पाटील उद्या विमानानं सोलापूर विमानतळावर येणार आहे आणि मग ते तेथून दक्षिण दक्षिण सोलापूर तालुक्यातील एका जलकुंभाचं कामाची पाहणी करणार आहे. तिथून ते मग तुळजापूर तालुक्यातील सिंदफळ येथील कामाचीही पाहणी करतील आणि सिंदफळचं काम सम कामाची पाहणी केल्यानंतर ते करजखेडा येथे जाऊन निम्न तेरणाचं कामाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते होईल असा कार्यक्रम असणार आहे. आणि मग सायंकाळी ते परत सोलापूर मार्गे मुंबईकडे प्रयाण करतील असा त्यांचा उद्याचा सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्याचा दौरा असणार आहे. या दौऱ्याचं नियोजन योग्य तऱ्हेनं जलसंपदा खात्यानं केलं असून सर्व परिसरात कुठंही त्यांच्या स्वागतात कसूर राहणार नाही याचं त्यांनी याकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे. आज एक सकाळी दुर्दैवी घटना घडली. रिपाईचे तालुका अध्यक्ष असणाऱ्या कटारे यांचा मुलगा सिद्धार्थ याचा सिद्धाई मंगल कार्यालयाच्या नजीक एका मालवाहू ट्रकनं त्याच्या दुचाकीला धडक दिल्यामुळं त्याचा प्राण गेला आहे. या रस्त्यावर जागोजागी खड्डे आहे आणि हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग आहे. त्यामुळं या रस्त्याच्या कामाकडं कोणीच कसं काही लक्ष देत नाही हाही प्रश्न आहे. आणि या प सिद्धाई मंगल कार्यालयाच्या आसपास वाहतूक जास्त असते आणि खड्डे पण या इथं जास्त आहेत, त्यामुळं वारंवार अपघात होतात आणि वाहन काही वाहनधारक जखमी होतात, काही मृत्युमुखी पडत असतात. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.